Good morning. आता इकडे बघा घाम बघा किती फुटले ना, ए सी बी चालू केले जस्ट. आता आलो देवलावली. आता झालं मी तुम्हाला सरप्राईज द्यावा आता काय करतो. तर चला आता पुढे भेटू. तर आता गाईज गाडीजवळ पोचलो आणि अख्ख्यानं सोडली आम्ही. आणि आता दक्षला आणायला झालो आम्ही ना. इथून घेतो थोडा मिठाई, काजू कतरी. चिंटू गेले बघा, त्या काचांशी दिसत असेल. आणि इथून जाऊ आता आम्ही दक्षला आणायला. दक्षला घेऊन डायरेक्ट गाडीजवळ. तुम्हाला दिसेलच कंची गाडी आहे आणि ती बघा तुम्ही. दुसरा मी जातो, तो येतो आणि आम्ही जाऊ. तर चला पुढे भेटू दक्षाजवळ. आता दक्षला घेतला आम्ही आणि आता मी चालता मी चाललो परत गाडीजवळ.
नमस्कार गाईज.
तर चला बघू पुढं काय होतं.
तिथे गेलो भेटू.
कंची गाडी येतो तुम्हाला तिथंच दिसेल आणि बघा तुम्ही लास्टपर्यंत. रुद्र हा वडापाव खायला लागलेली आहेत आणि वडापाव खाऊन आम्ही जाऊ गाडीजवळ.
तो वडा येत.
गाडी का कंची आहे आता बाहेरची दाखवेन तुम्हाला दोन मिनिटात.
रुद्र ये.
Happy birthday.
तर गाई कोणीतरी लिंबू फिरवले, नासका नारळ लिंबू
घे चालू मामा.
अरे
हॅपी बर्थडे.
असेल गाडी कंची. आता मी चाललो परत.
नाही आता येईन ना क्रेटा ना.
हा.
याच्या आईला कुठे गेला?
भाई आमचा डायलॉग मॅन आला.
अरे तू टाइमपास नको ना करू बाबा.
दक्ष दक्ष काय होतं आपल्या रंग काय आहे?
चल
आमच्या जवळ आता रास पैसा आले म्हणून आम्ही एक क्रेटा घेऊन आलो. तर गाईस
चल चल व्हिडिओ करशी बाई चालू मधी.
हमारे पास बहुत पैसा अ- अभी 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 निकलता है, अभी वीडियो वीडियो निकलना है.
याला काय झालं काय माहित.
अरे भाई व्हिडिओ मेन.
नाही नाही जाऊ रे, पण व्हिडिओ मेन आता थांबणार नाही ना ना बामून येऊन अर्धा घंट्याला तिकडे.
हा मग तर तर आता आपल्याला अरे नानाला थांबलं तरी माहिती आहे ना.
काय काय बोलला बाई? ऐकला काय बोलला ऐकला?
हो मी जातो इकडून.
बामा बामा
कोण बामून बोललो, बामून.
तर चला
हे बंद कर ना परत बघ काय बोल.
डायरेक्ट तिथं जाऊ आणि बघू.
हा थांबा कर बंद, बघू आता कोड्याचा गोटा करतो.
हे गाईज, आता मी घरी पोचलेलो आहे. दक्ष काय बोलतो मग?
काय नाही नको.
डायलॉग मारवत होता तू. हा हे मग घरशी उचललं ते
ना हमको क्या, हमको सिर्फ जाना है. आईला पाया पण पडतात. हा हा ब्लर दिसतो याच्यान.
व्हिडिओ करायचे.
बाबा मधीन आला
तर गाईज, आज आम्ही आलोय इस्कॉनला खारघरला आणि गाडी बिडी आम्ही ठेवली आणि आम्ही आणली क्रेटा.
रात्री पण
आमची पोरं इकडे आहेत आणि दक्षाले आहे. दक्ष भाई, दक्ष भाई काय बोलतो?
काय नाही.
तर चला पुरं पुरं आणि बघू काय काय ना. तर डायरेक्ट आतमध्ये घुसले बघा, राडा आहे. हे बघा तीन माकडे. तर चला पुरं बाई ऐका रे, चला या पुरं पोलीस.